आताच आपण बीजेपीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत आहोत, तर आपल्यासोबत एक काका जुळले. काका, तुमचं नाव काय?
रामसिंग राठोड.
अ, तुम्हाला काय वाटतं की मुद्दे काय असणार?
आमचे मुद्दे हे जनतेसाठी, हा राजूभाऊ तोडसाम हा जनतेत नेहमी राहणारा उमेदवार आहे. लहान गरीबात गरीब माणूस जरी असेल, त्यांना हात जर दाखवला तर हा जागेवर थांबून त्यांचे समस्या ऐकून घेणारा आमचा उमेदवार आहे. त्यामुळे राजूभाऊ तोडसाम हा जनतेतून असलेला उमेदवार आहे. त्यामुळे आम्हाला निवडून आणण्यासाठी तेवढं कठीण जाणार नाही. आणि
म- मातीची जाणीव आहे.
यांना भरपूर मातीची जन्म, हा कार्यकर्ता मातीतूनच तयार झालेला ग्राउंडवर ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता असल्यामुळे यांना भरपूर प्रतिसाद जनतेचा आहे आणि आशीर्वाद सुद्धा आहे.
जनतेचा प्रतिसाद म्हणलं की नक्कीच निवडून येणार.
येणार, नक्की निवडून येणार. भारतीय जनता पार्टी ही पार्टी जनतेसाठी आणि आम आम्ही मी एक बंजारा समाजातून येतो. आमच्या बंजारा समाजासाठी या भारतीय जनता पार्टीने आमचं जे अं, धर्मस्थळ आहे पोहरादेवी, यासाठी भरपूर निधी दिलेली आहे. आतापर्यंत कोणताही पंतप्रधान त्या आमच्या अं, मातृभूमीवर म्हणजे पोहरादेवीला आले नव्हते, परंतु मोदी साहेब हे प्रथम पहिला पंतप्रधान आहे की आमच्या समाजाच्या नंगारा भवनसाठी हे अ, तात्काळ तिथे येऊन आमच्या नंगारा भवनचं त्यांनी अ, उद्घाटन केलं. ही आम आमच्यासाठी फार मोठी बाब आहे. म्हणून बंजारा समाज भारतीय जनता पार्टी सोबत सतत आहे आणि राहणार.
छोट्यात मोठी संस्कृती जपण्याचा ध्येय म्हणजे बीजेपी काकांची इच्छा आहे. अं, दादा, तुम्हाला काय वाटतं की आमदार काय करू शकतं आणि आरोग्य सेवेत काय करू शकतं?
अ, ताई, खरं बोललं जायचं ती जनतेला मी आव्हान करतो की आज राजू तोडसाम या नावाने बचत गट सुरू झालाय, जे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत होतं. ते बचत गट कसं नाव आहे श्री राजूभाऊ तोडसाम आर्नी ऐंशी, रजिस्ट्रेशन नंबर ऐंशी आहे. हे मी काय बोलू इच्छितो कारण सांगतो तुम्हाला. आज खायला जेवढा खर्च लागत नाही तेवढा दवाखान्यात खर्च लागतो. एखाद्या स- परिवारच्या परिवार त्या दवाखान्यात त्या व्यक्तीला पुढच्या व्यक्तीला पैसे लावायला संपून जातात. आणि राजूभाऊचं एवढं तत्पर काम होतं की समजा मी आता कोणाला दवाखान्यात जायचं आहे, त्यांचं ऑपरेशन आहे अर्जंट, तर ते आपण फोन लावला तर तात्काळ अर्ध्या तासात पाऊण तासात तुमच्यापर्यंत पत्र पोहोचत होतं. ते पत्र आपण त्या पेशंटला देत होतो. ते ते पत्र घेऊन ते हैदराबाद हाऊसमध्ये सबमिट करत होते आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून त्यांचं निधी म्हणजे हे होऊन जात होतं, पैसे मिळून जात होते त्यांना.
याचं मुख्य कारण कसं आहे माहिती का? तुम्हाला जेवायला लागतील किती, शंभर, दोनशे, पाचशे जास्तीत जास्त. पण लाख दोन लाख जेव्हा लागतात तुम्हाला, एखादा परिवारच्या परिवार हलून जातो. आणि त्या हे बचत गट का म्हटलं माहिती आहे का तुम्हाला? कारण ह्या बचत गटमध्ये परतफेड नाही आहे ना, तुम्हाला व्याज लागतं ना तुम्हाला परतफेड करावं लागते.
निधी कुठून येतो?
निधी कोणता निधी म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधी.
अच्छा, मुख्यमंत्री सहायता निधीतून.
मी म्हणतोय हे राजूभाऊ तोडसाम म्हणजे तुमचा बचत गट आहे हा, हा तुमचे आरोग्याचे पैसे वाचवून देतोय, हा तुम तुमच्या घर संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवतोय. म्हणून जनतेला मी आवाहन करतो की राजूभाऊ तोडसाम तुम्ही हा आमदार निवडून दिला तर तुमचे पैसे असेच असेच वाचल. तुम्हाला कुठल्या बचत गटाचे पैसे उचलाच काम नाही, तुम्हाला कुठलं व्याज भरायचं काम नाही, तुम्हाला निधी परत करायचं काम नाही.
बरोबर.
आणि त्या रूपात हा माणूस एकदम योग्य आहे आणि साधा माणूस आहे, साधारण परिवारातून जन्म घेतलेला माणूस आहे. त्याला मी बरेचदा मी आजमावलं, त्याला जेवायला काय पाहिजे विचारलं तर केव्हाही म्हणतो वांग्याचं भरीत, ठेचा, पोळी, भाकर. अरे जनतेतला माणूस तुम्ही निवडून नाही देणार तर काय राजा महाराजा निवडून देणार का तुम्ही? जनतेतलाच माणूस जनतेचं काम करेल ना.
बरोबर आहेत. अ, तर अ, का काकांशी तुमचं नाव काय काका?
देवीदास आडे.
अ, तर तुम्हाला काय वाटतं की आता ज आपण अ, घाटंजी म्हणजे परिसरात आहोत, घाटंजीचे मेन मुद्दे काय असू शकतात?
मेन मुद्दे म्हणजे बरेच काम झालेले आहे भाजपाकडून, रोड झालेली आहे, बरेच काम चालू आहे, अजून होणार आहे. राजूभाऊ तोडसामनं जे सांगितलं आज इथं मोठा काहीतरी सुतगिरणी वगैरे मी आणू शकतो किंवा इथचे जे लोक आहे शिकलेले सवारलेले पोरं, त्यासाठी मी रोजगार मिळवून देणार आहोत असं आव्हान दिलं आहे. आणि हे गोष्ट खरीच आहे आणि हे गोष्ट होणार आहे. राजूभाऊ तोडसाम शंभर टक्के निवडून येणार आहे.